आपल्या स्वप्नातलं स्वतःचं घर असावं, आपला प्लॉट असावा असं प्रत्येकाला वाटतं, परंतु वाढत्या महागाईमुळे या गोष्टी फक्त स्वप्नातच राहतात असं अनेकांना वाटत असेल तर आता घाबरण्याची गरज नाही, कारण श्री समर्थ असोसिएशन्स सर्व्हिस अव्हेन्यू घेऊन येत आहे 10 वर्षाच्या प्रदीर्घ अनुभवासह पंढरपूर शहराचा वैभवी प्रकल्प कृष्णाई स्टार अव्हेन्यू. 1 BHK, 2 BHK luxurious bungalow ready पोझिशनमध्ये. उपलब्ध सुविधा: जवळ सिटी बस स्टॉप, भरपूर पाणी, प्रदूषण मुक्त निसर्गरम्य परिसर, CCTV निगराणीखाली परिसर, लोन सुविधा उपलब्ध, पार्किंग, शाळा, कॉलेज, हॉस्पिटल जवळच, त्याचप्रमाणे ओपन जिम व नाना नानी पार्कची सुविधा. सुलभ हप्त्यानेही आपण आपले घर खरेदी करू शकता. चला तर मग वाट कसली बघताय? पटकन कृष्णाई स्टार अव्हेन्यू मध्ये घर खरेदी करा व आपल्या स्वप्नांना सत्यात उतरवण्याची तयारी करा. आमचा पत्ता: कृष्णाई स्टार अव्हेन्यू, गट नंबर 82/2/2 ब, 1, इसबाई वांगीकर नगर शेजारी, पंढरपूर. मोबाईल नंबर 9822342823 आणि 9890800202. युवक नेते अमित डोंबे यांचा वाढदिवस विविध उपक्रमांनी साजरा. वाढदिवसाच्या आडून युवक नेते अमित डोंबे यांनी थोपटले नगरपालिकेसाठी दंड. कार्यकर्त्यांचा जनसागर लोटला, जनतेकडून कौतुक. पंढरपूर शहरातील राजकीय, सामाजिक, आर्थिक क्षेत्रात दरारा असलेलं नाव म्हणजे डोंबे परिवार. स्वर्गीय माजी नगराध्यक्ष बाळासाहेब डोंबे यांनी रवलेली राजकीय व सामाजिक मुहूर्तमेढ तसेच वीरमर्द अनिल दादा डोंबे यांचा इतिहास सर्वांनाच ज्ञात आहे. एवढंच नव्हे तर वीरमर्द अनिलदादा डोंबे यांच्या नावामुळेच त्या परिसराला अनिल नगर नाव पडल्याचं बोललं जाते. त्यांच्या रक्ताचा आणि विचारांचा वारसा घेऊन सामाजिक व राजकीय क्षेत्रात आपली छाप सोडणारे युवा नेतृत्व अमित डोंबे यांची ओळख आहे. काँग्रेसचे युवक शहर अध्यक्षापासून ते प्रभागातील भावी नगरसेवक म्हणून मागील 15 वर्षापासून राजकारण व समाजकारणात कार्य करत आहेत. माजी नगरसेवक अशोकदादा डोंबे यांचा सुपुत्र व प्रभागातील युवकांचा आश्वासक चेहरा असणाऱ्या अमित अशोक डोंबे यांचा वाढदिवस काल विविध सामाजिक उपक्रमांनी मोठ्या थाटामाटात आणि उत्साहात साजरा झाला.
तर आजोबापासून त्यांचा वारसा आहे, राजकीय सामाजिकचा आहे. पुढेही अध्यक्षाचं स्थान दिलं त्याबद्दल मान सन्मान दिला.
तत्पूर्वी आपल्या वाढदिवसाच्या शुभदिनी आपल्या हातून सामाजिक कार्य घडावे यासाठी डोंबे मित्र परिवारकडून गोपाळपूर येथील वृद्धाश्रम
मी डोंबे कुटुंबा.
खूप खूप धन्यवाद सर.
मिष्टान्न भोजन व अंधशाळेत विद्यार्थ्यांसाठी खाऊ वाटप करण्यात आले. प्रभागातील नागरिकांच्या आरोग्याची काळजी घेत आरोग्य शिबिर, नेत्र तपासणी शिबिर, ECG, रक्तलघवी तपासणी करण्यात आली. यावेळी प्रभागातील अनेक नागरिकांनी उपस्थिती लावली होती. त्याचबरोबर 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी 10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचा सन्मान करून पुरस्कार देण्यात आला. विद्यार्थ्यांचे उज्ज्वल भविष्य घडवण्यासाठी अहोरात्र प्रयत्न करणार असल्याचं युवक नेते डोंबे यांनी ग्वाही दिली. यावेळी आलेले विविध मान्यवरांनी युवक नेते अमित डोंबे यांच्या राजकीय आणि सामाजिक कार्याच्या आठवणीला उजाळा देत शुभेच्छा दिल्या.
यावेळी प्रभागातील नागरिकांबरोबर बहुसंख्य महिलेनं उपस्थिती लावून कार्यक्रमाची शोभा वाढवत युवक नेते अमित डोंबे यांच्या राजकीय कारकिर्दीला शुभेच्छा दिल्या. त्यामुळे कालची वाढदिवसाची गर्दी पाहता आगामी काळात होऊ घातलेल्या स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीत प्रभागातील जनता युवक नेते अमित डोंबे यांना मतदानरूपी आशीर्वाद देतील असं बोललं जात आहे. वाढदिवसाच्या आडून युवक नेते अमित डोंबे यांनी नगरपालिकेसाठी दंड थोपटले असून प्रभागात साखर पेरणी करण्यास सुरुवात केली आहे. यावेळी वीरपिता Munnasaheb Gosavi, doctor Shatil Shah, doctor Karan Vora, doctor Amit Pawle, doctor Manoj Bhaigude, Shamrao Dombe, Bharat Bhinge, Nandkumar Katap, Sudhir Bhinge, ज्येष्ठ पत्रकार अभय जोशी, सुनील भाऊ उमरे, ॲडव्होकेट राजेश भादुले, माजी नगरसेवक किरण राजघाडगे, श्रीनिवास बोरगावकर, राष्ट्रवादी नेते श्रीकांत शिंदेसह सर्व पक्षातील पदाधिकारी व कार्यकर्ते, समाजसेवक तसेच डोंबे मित्र परिवार मोठ्या बहुसंख्येनं उपस्थित होते.
उपस्थित सर्व गल्लीतील आई वडीलधारी मंडळी, युवक मित्रांनो, वाढदिवस करण्याचं कारण म्हणजे ही बोनसमध्ये मिळालेलं आयुष्य आहे. काय भाऊ, 11 दिवस व्हेंटिलेटरवर होतो, डॉक्टर आश्चर्य करायले एवढे दिवस नाही कोण राहत म्हणून, पण ही मी नीट झालो. आशीर्वाद माझी मोठी बहीण अश्विनी, आई वडिलांची पुण्याई, पांडुरंगाचा आशीर्वाद, बायको माझी आदिती, मित्र पांडू, रामा, निखिल पपसेटवार, माझा भाऊ अक्षय, युवराज, काका सुनील, ह्या सगळ्यांमुळं मग ह्यातनं एक गोष्ट कळली की अडचणीच्या टायमाला आपलीच माणसं आपल्या मदतीला येतात, बाकी कोण येत नाही. त्यामुळे आजपासून मी ठरवलंय की आपल्या माणसासाठीच करायचं, आपल्याच माणसानं आपणच मोठं करायचं, तर सगळं व्यवस्थित होणार, नाही तर काय नाही. ह्याच्या आधी जर माझ्या हातनं काही चुका झाल्या असतील की कुणाचं काम झालं नसेल, कुणाच्या कामाला उशीर झाला असेल किंवा चुकून माझ्या हातनं त्यांची चेष्टा झाली असेल, तर त्या सगळ्यांची मी माफी मागतो. आपल्याच माणसाची आपण माफी मागायला काय घाबरायची, लाज वाटून घ्यायची काय कारण नाही. तरी असाच विश्वास राहू दे. तुमचं कधी कुठलं कसलंही काम असू दे, एक फोन करा किंवा मला एक निरोप पाठवा, मी तिथं हजेरी येईल. एवढंच बोलतो आणि थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.